मी एक महायुतीचा कार्यकर्ता आहे. कालही मी अंबरनाथमध्ये होतो तेव्हा सांगितलं की लोकसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो, विधानसभा आम्ही महायुतीमध्ये लढलो आणि कार्यकर्ता जो आहे हा महायुतीचं जे आहे ते काम करत आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जे आहे सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या शिंदेसाहेबांना देखील वाटतं की महायुतीमध्ये जे आहे ते लढला गेला पाहिजे. तर मला वाटतं जेव्हा आपण महायुतीमध्ये आहोत तर एकमेकांशी बोलून जे आहे युती आघाड्या ज्या आहेत त्या केल्या पाहिजे. आणि मला वाटतं संबंध जे आहेत एकमेकांचे एकमेकांबरोबर जे आहेत ते चांगले राहायला पाहिजे. आज देखील मी बोलताना शिवसेना महायुतीचा बोललो की नगराध्यक्ष जो आहे तो बदलापूरमध्ये बसला पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये कोण कोणाला चॅलेंज देतंय, कोण काय करतंय, मला वाटतं ह्यापेक्षा महायुती कशी मजबूत होईल याच्यावरती देखील जे आहे काही पदाधिकाऱ्यांनी जे आहे हे लक्ष दिलं पाहिजे. यादी डिक्लेअर होईल ना ऑफिशियली, काही आपल्या गोष्टी माहिती असतात अनऑफिशियली, काही गोष्टी उमेदवारी म्हणून इच्छुक जे आहे ते काही लोक असतात, नगराध्यक्ष म्हणून इच्छुक असतात. आणि मला वाटतं आता सतरा तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे. पण वामन म्हात्रे हे जे आहे बदलापूरमध्ये गेले अनेक वर्ष काम करतायत, शिवसेना वाढवण्याचं काम करतायत आणि पक्षाला जे आहे हे वामन म्हात्रे यांच्यावरती पूर्णपणे विश्वास जो आहे वामन म्हात्रेवरती आहे. वेगवेगळ्या भागामध्ये जे आहे ह्या गतिविधी ज्या आहेत त्या सुरू असतात आणि मला वाटतं बॉम्बस्फोट झाला आणि त्याच्या छत्तीस तासामध्ये जे आहे हे आरोपीला पकडण्याचं काम जे आहे हे पोलिसांनी ए टी एसने केलेलं आहे. मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये नेहमी असं झालं नाही की बाबा जो त्याच्या मागे आहे सूत्रधार आहे किंवा कोण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे की त्याला पकडलेलं नाही. तर मला वाटतं ए टी एस जी आहे ती चांगल्या प्रकारे जी आहे ती कारवाई केलेली आहे. तर पोलिसांनी असेल, ए टी एसने असेल, या ठिकाणी देखील पूर्णपणे एक सर्च मोहीम जी आहे ती केली पाहिजे की अशा प्रकारच्या गतिविधींचं लिंक जे आहे ते मुंब्र्याशी काय. मला वाटतं पॉलिटिक्समध्ये आपण
हॅलो, कार्यक्रम संपलेला नाही, सगळ्यांनी बसून घ्यायचं आहे.
एक दुसऱ्याला काय टीका टिप्पणी करतो आणि शिंदे साहेबांचं नेहमी आहे की कोणी किती त्यांच्यावरती टीका केली, काहीही केलं तरी शिंदे साहेबांमधलं जी संवेदना आहे ती संपलेली नाही आहे. शिंदे साहेब हे प्रत्येकाच्या दुःखामध्ये जाऊन जाणारा नेता आहे. कुठलीही आपदा आली तर प्रत्येक पहिलं धावून जाणारा व्यक्ती जर आपल्याला दिसतो तो कोण? शिंदे साहेब. कुठं इर्शालवाडीची घटना असेल, महाडमध्ये पूर असेल किंवा केरळामध्ये पूर असेल किंवा कोणाला मदत करणं असेल, तर मला वाटतं की पॉलिटिकल रायव्हलरी किती जरी असली तरी मला वाटतं पर्सनल एनिमिटी, पर्सनल दुश्मनी जे आहे ते कुठल्याही थरामध्ये जे आहे म्हणजे होता कामा नाही. पॉलिटिकली कितीही तुम्ही एक दुसऱ्याबद्दल बोला पण पर्सनल डिफरन्सेस जे आहे, एकमेकांबद्दलची दुश्मनीची भावना जी आहे कधीच जी आहे ही स्वतःमध्ये जी आहे ती कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी निर्माण होऊन देऊ नये. आज मला वाटतं एक मोठं उदाहरण जे आहे शिंदे साहेबांचं. मला वाटतं चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत आणि आम्ही नेहमीच महायुतीच्या साठी नेहमी तयारच आहोत. पण मला वाटतं टाळी जी आहे ती एका हाताने वाजत नाही, टाळी दोन्ही हाताने वाजते. तर सगळ्या नेत्यांना मला एवढंच आवाहन करायचं आहे, निवेदन करायचं आहे की अशा जेव्हा आपण मोठ्या निवडणुका लढल्या, लोकसभा विधानसभा, तेव्हा जे कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला निवडून दिलं. आता कार्यकर्त्यांच्या जेव्हा निवडणुका आल्या तेव्हा आपण जे आहे हे निवडणुका ज्या आहेत त्या वेगवेगळ्या लढतोय. पण याच्यासाठी सगळ्यांनी इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे. जसं मी म्हणालो की टाळी जी आहे ती एका हाताने वाजत नाही. काल माझ्याकडे राष्ट्रवादीचे बदलापूर अंबरनाथसाठी आले होते त्यांचे नेते, त्यांच्याबरोबर मी सुद्धा बसलो. अंबरनाथमधून बी जे पीचे देखील आले होते, त्यांचं देखील ऐकणं जे आहे ते मी ऐकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे मार्ग काढण्याचा प्रयत्न जो आहे तो केला पाहिजे. पण at the end of the day कुठल्याही कार्यकर्त्यावरती जो आहे हा अन्याय होता कामा नये. आज ही कार्यकर्त्याची देखील निवडणूक आहे, कार्यकर्त्याला देखील निवडणूक लढायची इच्छा. आज इकडे पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही, बरोबर ना मामूशेठ? पाच वर्ष निवडणुका झाल्या नाही तर पाच वर्षामध्ये कार्यकर्ता पण इच्छुक आहे निवडणूक लढण्यासाठी. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टी आज स्थानिक स्तरावरती देखील काही सोल्युशन जे आहे ते मिळतं आहे. स्थानिक लेवलवरून आमचे पदाधिकारी कार्यकर्ते काय म्हणतात ह्याचं देखील ऐकून घेण्याचं काम जे आहे ते पक्ष करेल आणि त्याच्या मधूनच एक योग्य निर्णय जो आहे तो घेतला जाईल. शंभर टक्के येईल. कल्याणपर्यंत, ठाण्यापर्यंत मेट्रो आलेली ती आता कल्याणला आलेली आहे. आता कल्याणची मेट्रो आली उल्हासनगर चिखलोलीपर्यंत आली, अंबरनाथपर्यंत. भविष्यामध्ये पुढे देखील जे आहे ती मेट्रो नेण्याचं काम आम्ही करू. दोन स्टेशन त्यांना वाढवायचे आहेत.